आता आपण पाहणार आहोत प्रेमाचा उत्साह या कथेचा सत्तेचाळीसावा भाग. तर गुरुस्पर्श या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भाग सत्तेचाळीसावा. धैर्यशील नाश्ता झाल्यावर लगेच स्टडी रूममध्ये गेला. लॅपटॉप घेऊन इम्पॉर्टंट काम करत बसला होता. संजयही पाच मिनिटांनी स्टडी रूममध्ये आले होते. धैर्यशील, एक बोलू? बघ तुला पटलं तर. संजय यांनी धैर्यशीलला विचारलं. काका, तुला कधीपासून माझी परमिशन घ्यायला लागली? मी मोठा आहे की तू मोठा? तुला जे काही बोलायचं आहे ते बोलून टाक. धैर्यशील लॅपटॉप बाजूला ठेवून म्हणाला. आज लक्ष्मीपूजन आहे तर आपण सुजितचा वाडा आज आपण ओपन केला तर? साफसफाई करू आज त्या वाड्यात शिवांगीने पूजा केली तर चालेल का? आजचा मुहूर्तही चांगला आहे. याच निमित्ताने शिवांगी तिच्या वाड्यात जायला मिळेल. आणि अजून एक गोष्ट, जे आपल्या वर नजर ठेवत आहे ना त्यांच्यापर्यंत ही बातमी नक्की जाईल. नक्कीच ते तुझ्या बायकोला शोधण्याचा प्रयत्न करतील. शिवांगी आणि त्या वाड्याची खरी वारसदार जिवंत आहे ही गोष्ट त्यांना कळणार. संजय काहीसे विचार करत म्हणाले. मग काय करायचं? धैर्यशीलने विचारलं. काय करायचं म्हणजे? कळू दे ना शिवांगी जिवंत आहे ते. संजय म्हणाले. बरं ऐक ना, दिवाळी झाली की मी शिवांगीला घेऊन मुंबईला जातोय. हं, दक्षला मिस करतोयस ना? संजय यांनी त्याच्याकडे पाहत विचारले. हो, खूप जास्त. तुला कसं समजलं? धैर्यशीलने विचारलं. तुझा चेहरा सांगत आहे. तू जेव्हा माझ्या रूममध्ये यायचास, तासनतास माझ्याशी गप्पा मारत बसायचास. मी ऐकत असायचो, पण माझा काही रिस्पॉन्स नसायचा. दक्ष गेल्याचं जेव्हा तू मला सांगितलं तेव्हा मला खूप वाईट वाटलं होतं. पण तुला माझी स्थिती माहिती होती ना? नेहमी चांगल्याच माणसाबरोबर वाईट घडतं. काहीही कर पण दक्षच्या गुन्हेगारांना शिक्षा व्हायला हवी. संजय यांनी धैर्यशीलच्या हातावर हात थोपटत म्हणाले. कितीही झालं तरी दक्ष माझा खूप जवळचा मित्र होता. आमच्यातले बॉन्डिंग खूप खास होते. धैर्यशील डोळ्यात आलेले अश्रू पटकन पुसत म्हणाला.
हो ते दुःख समजू शकतो मी धैर्य, कारण माझाही मित्र गेला आहे. संजय काहीसे भावुक होतच म्हणाले. आपण नक्कीच बदला घेऊ काका. धैर्यशीलने म्हटले. हो नक्कीच. संजय दोघेही बोलतच स्टडीरूममधून बाहेर पडले. धैर्यशील सरळ दरवाजाबाहेर गेला आणि संजय त्यांच्या रूमकडे निघून गेले. संजय पाच मिनिटात हॉलमध्ये आलेही. धैर्यशील गार्ड्सना सूचना देऊन आत आला. माई त्यांच्या खुर्चीवर बसल्या होत्या. सगळेच एकत्र हॉलमध्ये बसले होते. माई आज शिवांगीच्या वाड्यात जातोय. तिथेही आज संध्याकाळी लक्ष्मीपूजन होईल. संजय माईंना म्हणाले. आणि सगळ्यांना पाहू लागले. खूप छान मुहूर्त काढला आहेस. अगदी योग्य निर्णय घेतला आहेस. किती दिवस तो वाडा बंद राहणार? शेवटी वाड्याची मालकीण ही आली आहे. संजय धैर्यशील जरा जपून. निरंजनला भनक लागली तर तो येईल आणि तमाशा करेल. मला काय बोलायचं हे तुम्हा दोघांनाही कळलं असेल. माई त्या दोघांकडे पाहत म्हणाल्या. माई तू नको काळजी करू. जरी त्यांना समजलं तरी ते लोक त्या वाड्यात पाऊलही ठेवू शकत नाहीत. मी त्या वाड्याच्या गेटबाहेर कडक सुरक्षा ठेवली आहे. माझ्या ऑर्डरशिवाय ते कुणालाही त्या वाड्याच्या आत सोडणार नाहीत. चला आता वेळ आहे तर जरा वाडा पाहून येऊ आणि थोडी साफसफाई करायला सांगतो. बाकीचे नंतर पाहता येईल. धैर्यशील म्हणाला. हो जा पाहून या. तिला सांभाळ. इतक्या वर्षांनी ती त्या वाड्यात जाणार आहे. भावुक होईल. ती जास्त रडली तर तुला ओरडा पडेल. माई धैर्यशीलला सक्त ताकीद देत म्हणाल्या. हो माई, माझ्या लक्षात राहील. धैर्यशील म्हणाला. आणि तो शिवांगीच्या जवळ जात त्याने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन तो बाहेर वाड्याबाहेर पडला. संजय आणि देवराज, शंतनू दोघेही त्यांच्या मागे गेले. ते चालत चालत गेटबाहेर पडले. त्यांच्या मागे पुढे आणि दोन्ही बाजूला बॉडीगार्ड चालत होते. धैर्यशीलने तीक्ष्ण नजरेने आजूबाजूला एक पाहिलं. आणि एका ठिकाणी त्याची नजर येऊन थांबली. तसा तो कुणालाही कळणार नाही असा गालातल्या गालात हसला. संजय यांनी एक नजर आजूबाजूला टाकली तर त्यांचीही नजर एका ठिकाणी येऊन थांबली. नजर ठेवली जात आहे तर सरनोबत परिवारावर. याची शिक्षा तर भेटणार. ते सगळे चालत चालत जात होते.
कारण त्यांच्या वाड्याच्या बाजूला तो वाडा होता. शिवांगी जशीजशी पुढे जात होती तसे तसे तिचे डोळे भरून येत होते. तिचे बालपण, तिच्या आई वडिलांना बरोबरच्या आठवणी सगळं काही डोळ्यासमोरून जात होतं. शिवांगी stay strong. एकच गोष्ट लक्षात ठेव, ज्या लोकांनी तुझ्या आई वडिलांना तुझ्यापासून दूर केलं त्यांना त्यांच्या आयुष्यापासून लांब करायचंय मला काय म्हणायचे आहे ते तू समजून घे आता. तुला जे रडायचं आहे ते रडून घे मग नंतर अजिबात तुझ्या डोळ्यात मला अश्रू नकोय. तिच्याकडे पाहत धैर्यशीलने म्हटले तसे तिने त्याला एका बाजूने मिठी मारली. Thank you तुम्ही मला समजून घेता. शिवांगीने त्याच्याकडे पाहत म्हणाली. तुला मी समजून नाही घेणार तर कोण घेणार? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. त्याने तिच्या खांद्यावर हात टाकला आणि अजून जवळ ओढली. दोघेही सोबत चालत होते. संजय आणि देवराज त्या दोघांना पाहून गालातल्या गालात हसत होते. ते सगळे आता त्या वाड्याच्या गेटबाहेर आले होते. भलंमोठं लोखंडी गेट होतं. उजव्या बाजूला दगडी भिंतीवर नेमप्लेट होती. जाधव वाडा लिहिलं होतं आणि त्याखाली सुजित, नेहा आणि शिवांगीचं नाव ठळक अक्षरात लिहिलेलं होतं. शिवांगी त्या नेमप्लेटकडे पाहिलं आणि जवळ जाऊन त्या नेमप्लेटवरून हात फिरवला. किती वर्षांनी इथे आले. स्वतःचं घर असूनही इथे येता आले नाही आणि मजबुरी म्हणून स्वतःचंच घर सोडावं लागलं. आई बाबा तुमच्या या वाड्यावर वाईट व्यक्तीची नजर पडू देणार नाही. ज्या वाड्यासाठी तुमचा जीव घेतला ना त्या लोकांनी, त्या लोकांना कधीच सुखाने जगू देणार नाही. आता आतापर्यंत या चार वर्षात ते खूप जगले पण आता नाही. चार वर्ष झाले तुम्हाला जाऊन. तुमची शिव किती एकटी पडली होती या चार वर्षात. पण आता तिच्यावर तिच्या संजूकाका आणि तुमचे लाडके जावाई आणि परिवार आहे. शिवांगी मनातल्या मनात बोलली. शिवांगी. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवून शिवांगीला आवाज दिला. हं. तिनं थोडी मान वळवून मागे पाहिले. ही चावी घे आणि गेटचं कुलूप उघड. त्याने तिच्यासमोर चाव्यांचा गुच्छ धरला. तुम्ही उघडा कुलूप. किती मोठं आणि जड आहे. हवं तर मी तुमच्या हाताला हात लावते. ती थोडी हसतच म्हणाली तसा तो तिला बारीक डोळे करून पाहू लागला. इथे काय आपण पूजा करतोय का? काहीही असतं तुझं. धैर्यशील म्हणाला. एवढे भाव नका खाऊ. चला पटकन उघडा कुलूप. अजून मेन वाड्याच्या मुख्य दरवाजाची कुलूप उघडायचे आहे. शिवांगी म्हणाली तसा तो तिलाच पाहू लागला. तू मला ऑर्डर देतेस? धैर्यशील भुवया उंचावत तिच्याकडे पाहत म्हणाला.
नाही हो, फक्त सांगितलं. शिवांगी, तुझं सांगणं कमी आणि ऑर्डर जास्त वाटत होती मला. धैर्यशील तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. मागून हसण्याचा आवाज तिच्या कानावर पडला तसं त्याने मागं वळून पाहिले तर त्याचे काका आणि बाबा दोघेही त्याला पाहून हसत होते. तुम्हाला काय झालं दात काढायला? त्याने त्यांना थोडं चिडूनच विचारलं. काही नाही, हे फक्त सुरुवात आहे. यालाच खरी संसाराची सुरुवात झाली असं म्हणतात, हो की नाही देव? संजय हसतच म्हणाले. हो दादा. देवराजही हसतच संजय त्यांच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाले. तर इथे जे व्यक्ती या सगळ्यांवर नजर ठेवून होते त्यांनी लगेच कॉल करून सरनोबत परिवाराची माहिती त्या लोकांना सांगितली ज्यांनी त्यांच्यावर नजर ठेवायला सांगितली होती. अहो उशीर होतोय, लवकर कुलूप उघडा, आपल्याला आजच आत जायचं ना? बोलता बोलता तिने अगदी टोमणा दिला होता. हा हा हा. यावेळी संजय आणि देवराज दोघेही मोठ्याने हसले. जॅक आणि रॉकी, इतर गार्ड यांनी मान खाली घातली होती. बॉसच्या तोंडावर ते डायरेक्ट हसू शकत नव्हते कारण ते त्या लोकांनाही माहीत होतं. हसूही येत होतं. शिवांगीने सरळ सरळ धैर्यशीलला सगळ्यांसमोर टोमणा दिला होता. त्याने एक नजर आजूबाजूला टाकली तसे त्याला गार्ड मान खाली घालून उभे असलेले दिसले आणि लगेच नजर फिरवली. आता तो शिवांगीकडे पाहू लागला. त्याने हात वर करून इशारा केला. तो इशारा पाहताच सगळे गार्ड पाठ करून उभे राहिले. बाबा, काका, जरा पाठ फिरवून उभे राहा. तो म्हणाला. तसे देवराज आणि संजय त्या दोघांकडे पाठ करून उभे राहिले. शिवांगीला काही कळण्याच्या आधी त्याने तिच्या ओठावर त्याच्या ओठांची मोहोर उमटवली होती. काही क्षण त्याने तिच्या ओठावर ओठ टेकवले आणि बाजूला झाला. शिवांगी तर एकदम शॉक झाली होती. तो तिची तो तिची रिॲक्शन पाहून गालातल्या गालात हसला आणि थोडं झुकत तिच्या कानाजवळ म्हणाला, स्वीट अँड टेस्टी. त्याच्या बोलण्याने ती भानावर आली. थोडी रागाने पाहू लागली. काय? त्याने भुवया उंचावत विचारलं. आता काय केलं तुम्ही? असं कसं करू शकता? आजूबाजूला बघायचं तरी ना, आपण कुठे आहोत, आपल्याबरोबर कोण आहे? शिवांगी म्हणाली. तुला माहीत नाही का मी काय केलं ते? म्हणजे तुझी परमिशन आहे तर वेळ पाहून ते करायची.
तो तिला शब्दात पकडून तिच्याशी बोलत होता. आ? काहीही काय बोलता? ती वैतागत म्हणाली. मी काहीही बोलतो? त्याने भुवया उंचावत विचारलं. नाही तिने नाही मध्ये मान डोलावत म्हणाली. एकदा आजूबाजूला नजर टाका त्याने म्हटले तसं तिने आजूबाजूला नजर टाकली. तर सगळे त्यांच्याकडे पाठ करून उभे होते. तशी ती त्यालाच पाहू लागली. तो तिला पाहत होता तशी ती कणसणून हसली. आता आम्ही वळू का? संजय यांनी विचारले. हो धैर्यशील म्हणाला तसे सगळे पुन्हा पहिल्यासारखे उभे राहिले. त्याने वेळ न दवडता गेटचं कुलूप उघडलं. कुलूप काढताच गेट आतल्या दिशेने ढकलला तसे किर्र आवाज झाला. त्याने गेटबाहेर कडक सुरक्षा ठेवली होती. रोहन जो मेन होता त्याला पुन्हा एकदा धैर्यशीलने बजावून सांगितले की कुणाला म्हणजे अगदी कुणालाही आत पाठवायचं नाही. Yes boss. कुणालाच आत पाठवलं जाणार नाही रोहन. गुड आणि जास्त कुणी तमाशा करत असेल तर मला कॉल कर. धैर्यशील म्हणाला. Yes boss. Rohan Shivangi त्या गेटच्या आत येताच तिला पुन्हा भरून आले. लहानपणीच्या आठवणी डोळ्यासमोर फेर धरू लागल्या होत्या. आजूबाजूचा परिसर पाहताच ती पुढे पुढे जात होती. बाकीचे सगळे तिच्या मागे. संजय यांचेही डोळे पाणावले होते मित्राच्या आठवणीने. सुजित आणि ते नेहमी बाहेर अंगणात चहा पीत बसायचे. त्यांची ती जागा ठरलेली असायची. तर ती जागा पाहून त्यांना ते दिवस आठवले. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर गुरुस्पर्श या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत.